नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील चांदापूर येथे दहाव्या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. दहाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद भदंत धम्मशील यांच्या उपस्थितीत तर माजी न्यायमूर्ती बाबुराव तिडके यांच्या हस्ते पंचरंगी धम्म ध्वजारोहण करून धम्म परिषदेला सुरुवात झाली. धम्म परिषदेस अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, प्राध्यापक डॉक्टर सुरेश वाघमारे, स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट अनंतराव जगतकर, भदंत धम्मशील महाथेरो, भदंत पयानंद, भदंत महावीरो, डॉक्टर प्राध्यापक सुरेश वाघमारे, तर विशेष अतिथी म्हणून नालंदा अकादमीचे चंद्रशेखर वडमारे, इंजिनियर अभिमन्यू चव्हाण, इंजिनियर राजू बोबडे, प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर, प्राध्यापक प्रदीप रोडे, त्रिंबक रोडे, आनंद वाघमारे, मिलिंद नरबागे, मिलिंद घाडगे, माजी न्यायमूर्ती बाबुराव तिडके, समाजभूषण केशव कांबळे, मंचकराव डोने, प्राध्यापक बालाजी जगतकर यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना भदंत उपगुप्त महाथेरो म्हणाले की धम्ममानाची मशागत करते, माणसे जोडते, दगडाला आकार मूर्तिकार आणतो तसे सामान्य माणसाला भिक्खूगण माणसात आणतात, असे सांगत अधिक माहिती दिली.
मी हे सांगत होतो की आमची ही बुद्धाची भूमी ही ज्ञानाची भूमी होती, बलिदानाची त्यागाची भूमी आहे, शिक्षणाची भूमी आहे, बौद्ध या आमच्या श्रमण श्रमणाची भूमी आहे. इथे दुसरं काही नव्हतं या देशामध्ये. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला आहे, विचारपूर्वक अभ्यास करून या धम्माचा स्वीकार केलेला आहे. बांधवानो, बाबासाहेब आंबेडकरांनी जे धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे बुद्ध धम्म स्वीकारण्याचा, तो वाया जाणार नाही, तो यशस्वी होईल या दृष्टीनं आपण काम करत आहोत.
यावेळी प्राध्यापक डॉक्टर सुरेश वाघमारे म्हणाले की या देशात मनुवाद, आंबेडकरवाद दोन विचार प्रवाह आहेत. बाबासाहेबांचे विचार मानवमुक्तीचा विज्ञानवादी बुद्ध तत्वज्ञानावर पोचलेला आहे, असे सांगत अधिक माहिती दिली.
आणि या आंबेडकरवादाचा विचार केल्याशिवाय, आंबेडकरवाद समजून घेतल्याशिवाय मला असं वाटतं की आपल्याला पुढं जाता येणार नाही.
कार्ल मार्क्स नावाचा एक विचारवंत होऊन गेला. त्याच्या निधनानंतर त्याचा एक शिष्य एंजल्स होता. परंतु एंजल्सच्या पुढे जाऊन मी असं म्हणेन की कार्ल मार्क्सचा विचार स्वीकारला जाऊ शकतो, नाही जाऊ शकतो, पण त्याची दखल घ्यावी लागते असा एंजल्स म्हणतो. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये आज वेगळा विचार पुढे आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुम्हाला नाकारता तर येणारच नाही, दुर्लक्षित मुद्दाम करता येणार नाही. एवढेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारल्याशिवाय जगाला पर्याय नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट अनंतराव जगतकर म्हणाले की भारतीय संविधान विरोधी काम करणाऱ्यांचे समूळ नष्ट केले पाहिजे. काळ वाईट आहे, बॅलेट पेपरने निवडणुका झाल्या पाहिजेत असे सांगत अधिक माहिती दिली.
बाबासाहेबांनी ज्यावेळेस घटना समितीने तरतूद केली, आपल्या सर्व दलित समाजाच्या लोकांना मतदानाचा अधिकार दिला. जे बी कृपाली नावाचे होते त्यांनी सांगितलं, आंबेडकर तुम्ही तुमच्या समाजाला मतदानाचा अधिकार दिला आहे, तो बरोबर झाला असं मला वाटत नाही आहे. बाबासाहेब म्हणले काय झालं, तुमच्या माणसाचे मत आम्ही सहज विकत घेऊ शकतो आणि आम्ही राज्य करू शकतो. तुमच्या माणसाला मताची किंमत येणार नाही, मताची किंमत समजणार नाही. असंच काही ठिकाणी घडतंय, बऱ्याच ठिकाणी घडतंय. त्यामुळं कसलंही प्रलोभन येऊ, कसले कोणी आमिष दाखवू, कसल्याही प्रकारचं बळजबरी करू आपल्यावर, तर आपण त्यांना प्रेमानं नाही म्हणा शिका. आणि जे लोक संविधानाच्या बाजूने असतील, जे लोक वंचित समाजाच्या बाजूने असतील, जे दलित समाजाच्या बाजूने असेल, जे समतावादी असतील, जे स्वातंत्र्याचं जपणूक करतील, जे बंधुभाव मानतील आणि न्यायप्रिय असतील, अशाच लोकांना, अशाच पक्षाच्या लोकांना आपण निवडून द्या. ही काळाची गरज आहे.
यावेळी उपस्थित असलेले भदंत पय्यानंद म्हणाले, आपण धम्म निष्ठा, विश्वास, श्रद्धा ठेवली तरच धम्म विचार तरेल. धम्म व बुद्ध ग्रंथ वाचून अरहंत पदाला पोहोचले पाहिजे असे सांगत त्यांनी अधिक माहिती देत शुभेच्छाही दिल्या.
हे आधी समजून घ्या की धम्म धम्मामध्ये काय शिकवल्या जातंय, धम्मामध्ये काय शिकवण आहे. फ्रॉड गोष्ट सांगितल्या जात नाही. माणसाच्या कल्याणासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी, बहुजनांच्या सुखासाठी गोष्ट सांगितल्या जाते. आणि भगवान बुद्धाच्या मुखातला प्रत्येक शब्द जो आपल्यासाठी सुवचन आहे, सुभाषित आहे, आपला एकही शब्द आपल्या कामासाठी नाही.
उपासक उपासिकांनी ही पूर्ण जाणीव तुमच्यामध्ये जेव्हा निर्माण होईल आणि मग तुम्ही इथं मी म्हणत होतो की तुम्ही येताना इथं ह्या पद्धतीनं बसले पाहिजे, तुम्ही ठरवलं पाहिजे, संकल्प केला पाहिजे की मी इथं उठलो नाही पाहिजे, वर्गात बसलो पाहिजे. मी धम्माच्या पहिल्या वर्गात आहेत, दुसऱ्या वर्गात आहेत, तिसऱ्या वर्गात आहेत. पहिल्या वर्गात जेव्हा तुम्ही येऊन बसाल ना श्रद्धेनं, तर तुम्ही दुसऱ्या वर्गात पास हो, तुम्ही पहिल्या वर्गातून पास होताल आणि दुसऱ्या वर्गात जाऊन जासाल आणि तिथं काय करसाल, दुसऱ्या वर्गात शील पालन करायला लागाल. शिलाचं पालन तुम्ही करायला लागाल, पंचशील, अष्टशील, उपोसथ, एक एक शिलाचं पालन तुम्ही करायला लागाल. आधी श्रद्धा पहिला वर्ग आहे, नर्सरी आहे, पहिली आहे.
भदंत महावीरराव म्हणाले की बुद्धाचा धम्म शास्त्रशुद्ध असून विज्ञानावर आधारित आहे. जो चांगले कर्म करतो तो मनुष्याच्या पोटी जन्माला येतो, असे सांगत त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
दर शंभर वर्षाला एक वर्ष कमी होते क्रमशः, नियमच आहे. तुमच्या पाप कर्मामुळं ते कोरोना का बरं आला माहिती आहे का? त्याच्यामुळं आलेला कोरोना येते, पाप कर्म वाढले. पृथ्वी आपला एक बॅलन्स ठेवते, बॅलन्स. त्या बॅलन्सच्या वर पृथ्वी जाऊ देत नाही. त्याच्यासाठी धम्माचं बल आपल्यामध्ये यावं. तुम्हाला शांतीने बुद्धाने काय शिकवले? बुद्धाने सांगून मरायला शिकवलं. हे स्वतःसाठी मरायला शिका ना. विपश्यना करा, दहा दिवस शिबिर करून या. धार्मिकता मनात मनात जोपासावा तुमच्या. एवढं प्रेम करा ना, एवढं प्रेम करा एकमेकावर. तुमच्या समाजात हा कलह मोठा झालेला आहे, कारण ज्या समाजाला खायला प्यायला मिळालेलं असतं, ज्या समाजामध्ये सगळ्या ह्या क्रांत्या होत असतात अन्न वस्त्र निवाराच्या, अशा लोकांना लवकर अहंकार येत असतो. कारण मागं काहीच मिळालेलं नव्हतं, म्हणून आता मिळालं की अहंकार आला.
यावेळी दहाव्या धम्म परिषदेच्या प्रास्ताविकात राजेंद्र घोडके म्हणाले की गेल्या दहा वर्षापासून चांदापूर येथे धम्म परिषद घेत आहोत. ही धम्म परिषद राजकारणापासून अलिप्त आहे, असे सांगत त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
सगळ्यात महत्त्वाचा वरचा जो निसर्गाचा C C T V camera आहे तो प्रत्येकावर लक्ष ठेवून आहे. तुम्ही काय करता, कसं वागता, चाहे चार भिंतीच्या आत अंधारात तुम्ही जर काय वाईट केलं आणि बाहेर येऊन ताट मानेने तुम्ही सांगत असाल की नाही नाही मी फार हे आहे, तुमच्या वरच्या तुमची जी डायरी चालू आहे त्यामध्ये तुमची सगळी नोंद चालू आहे. त्यामुळे जितकं कुशल काम, जितकं धम्माचं काम या ठिकाणी आपणाला प्रत्येकाला कुठेही न दिसता करायचं आहे, काही गरज नाही जाहीर करण्याची, सगळं दिसतंय सगळ्यांना. तर या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या संस्थेला मदत केली त्यांचं, आणि शेवटी मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की अजून दोन वर्ष त्रास सहन करा, कारण आपणाला मी पाच वर्षापूर्वी भंतेजी, पाच वर्षापूर्वी या धम्म परिसराच्या बाजूचे दोन्हीही रस्ते माझ्या माहितीप्रमाणे परळीहून निघाल्यावर पुसला जाण्यासाठी आणि परळीहून निघाल्यानंतर घाटनांदूरला जाण्यासाठी किमान दीड दीड तास लागत होता. आज तुम्ही पंधरा मिनिटात पोहोचतात. बाजूचे दोन्ही रस्ते टकाटक झालेले आहेत, परंतु संस्थेच्या काही गरजा आहेत त्या एक वर्षभरात पूर्ण झाल्यानंतर रस्त्याचंही काम पूर्ण होईल. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आजूबाजूच्या रस्त्यानं जाता त्याच पद्धतीने तुम्ही या पण रस्त्याहून जाल, विहाराच्या जवळून जाल, विहाराला आवर्जून भेट द्याल. त्यासाठी संस्था संस्थेच्या पद्धतीनं काम करत आहे. आपण आपलं योगदान देणं गरजेचं आहे.
यावेळी भदंत धम्मशील महाथेरो हे आपले विचार मांडताना म्हणाले, सिद्धार्थ गौतमाने राजगृह सोडून अंगावर चिवर हातात कटोरा घेऊन बाहेर पडले, असे सांगत त्यांनी सर्वांना अधिक माहिती दिली आहे.
संपूर्ण जगामध्ये बुद्ध धम्म पसरला. आज राजा अशोकामुळे बुद्धांचं अस्तित्व आपण पाहतो. ही जी भावना राजा अशोकाच्या मनामध्ये होती ती स्वार्थाची भावना नव्हती, ती भावना परोपकाराची होती. ही परोपकाराची भावना मनामध्ये ठेवणारे लोक कधी कधी हजारो वर्षामध्ये निर्माण होतात. राजा अशोकासारखा विचार आम्ही आमच्या मनामध्ये निर्माण केला पाहिजे. राजा अशोकाचा हा आदर्श आम्ही आमच्या उराशी बाळगला पाहिजे आणि ही परोपकाराची भावना आमच्या मनामध्ये आम्ही उदयास आणली पाहिजे. माझ्या माऊल्यांनो, माझ्या बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक संघ ठेवण्यासाठी, या देशाच्या संरक्षणासाठी, या देशातल्या या अस्पृश्य लोकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या अस्तित्वासाठी, त्यांच्या पिढ्यानपिढ्याच्या उद्धारासाठी जे बाबासाहेबांनी त्याग केला, जे बाबासाहेबांनी समर्पण केलं, जे बाबासाहेबांनी बलिदान दिलं, जे बाबासाहेबांनी थोर काम केले, थोर उपकार जे आपल्यावरती केले, या उपकाराचा विचार, या उपकाराची जाणीव म्हणून जर कधी आपण जर सखोल जर विचार केला, प्रामाणिकपणे विचार केला, तर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू तळल्याशिवाय राहणार नाहीत.
यावेळी प्रदीप रोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनीही सर्वांना अधिक माहिती दिली.
म्हणजे जोपर्यंत धम्म आमच्या महिलामध्ये, तरुणामध्ये, माणसामध्ये रुजत नाही तोपर्यंत लोक इकडे येणार नाही. आणि रुजवण्याचं काम भंतेजी करणार आहेत. आदरणीय भंते आपल्याला वारंवार अनाथ पिंडकाचं उदाहरण देतात की ज्या अनाथ पिंडकानं या ठिकाणी सोन्याच्या मोहरा अंथरून पूर्ण विहारासाठी जागा तथागत भगवान गौतम बुद्धाला दिली.
या धम्म परिषदेचे उत्तम सूत्रसंचालन प्राध्यापक गौतम गायकवाड, सचिन रणखांबे यांनी तर ठराव वाचन आनंद तूप समुद्रे यांनी केले. धम्म परिषदेच्या यशस्वीतेसाठी तक्षशिला बौद्ध धम्म प्रशिक्षण प्रतिष्ठान चांदापूर जेतवन, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीडचे पदाधिकारी चंद्रकांत इंगळे, प्राध्यापक प्रदीप रोडे, राजेंद्र घोडके, राहुल घोडके, प्राध्यापक गौतम गायकवाड, व्यंकट वाघमारे, सचिन वाघमारे, जगन सरवदे, विश्वनाथ भालेराव, सीमाताई इंगळे, चंद्रकांत बनसोडे, संजय साळवे, राज जगतकर, प्राध्यापक बी एस बनसोडे, किशोर इंगळे, सुरेखा रोडे, आकाश वेडे, प्रवीण दासूद, मुन्ना वाघमारे, विनोद रोडे, धनंजय जोगदंड, सुहासिनी इंगळे, दीपक गायकवाड यांनी प्रयत्न केले. चांदापूर येथे दहाव्या बौद्ध धम्म परिषद निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सर्व कार्यक्रमास उजनी, पट्टीवडगाव, जवळगाव, घाटनांदूर, पूस, गित्ता, नागापूर, बोधेगाव, डाबी, परळी व अंबाजोगाई भागातून उपासकांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.